बारामती तालुक्यातील पणदरे ग्रामपंचायतकडे कचरा गोळा करणारी घंटागाडी डिझेल अभावी बंद असून ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचा पगार देखील 4-4 महिने होत नाही, तसेच पिण्याच्या पाण्याचे नियोजन होत नाही. यामुळे ग्रामपंचायतचे सदस्य व आणि सामाजिक कार्यकर्ते विक्रम कोकरे यांनी गावामध्ये भीक मागो आंदोलन केले आहे. या आंदोलनामध्ये जवळपास 2200 रुपये जमा केले आणि ते ग्रामपंचायतीला देण्यात आले आहेत. मात्र या आगळ्या वेगळ्या भीक मागो आंदोलनाची चर्चा बारामती तालुक्यात रंगू लागली आहे.
गावाला भीक द्या, घंटागाडी बंद आहे, कामगाराचे पगार व्हायना, काय करायचं? गावातील बल लागाना, मरकुरी नीट व्हायना, गावासाठी साहेब भीक द्या, साहेब भीक टाका. गावाची दयनीय अवस्था झाली साहेब. आमच्या गावाला किती भिकारी भीक मागायची वेळ आली. काय अवस्था आहे आमच्या गावाची. 6-6 महिने कामगाराचे पगार होईना, काय करायचं साहेब? गावकऱ्यांनी गावाला वेठीस धरला, सत्ताधाऱ्यांनी. काय करायचं? आज घंटा गाडी बंद आहे, 15-15 दिवस, एक एक महिना गाडी बंद राहते. आज ही अवस्था कुणामुळे आली? मी सामाजिक कार्यकर्ते आणि पणदरे ग्रामपंचायत सदस्य विक्रम कोकरे. गेले अनेक दिवस मी ग्रामपंचायतला पाठपुरावा करत आहे. गावातली मरकुरी गेले आहे, बल गेले आहे, यांचा अंदागोंदी कारभार चाललाय. गावातले CCTV लोंबाय लागले. 8.75 लाख रुपये सीधा ऑनलाईन काढून हाणला आणि गावातले CCTV खांबावरून लोंबायला लागले. ही आज या ग्रामपंचायत सत्ताधारी गटाची सरपंचाची एक शोकांतिका आहे. काय केलं सत्ताधाऱ्यांनी? आज गावाला वेठीस धरून राहिले. काय केलं जनतेने तुमच्यासाठी? तुम्हाला सत्तेवर बसवलं आणि तुम्ही त्याच सत्तेचा दुरुपयोग करून जनतेला जर वेठीस धरत असाल तर तुमचा मी प्रथमतः जाहीर निषेध व्यक्त करतो. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर भीक मागायची वेळ आली जनतेसाठी. तुम्ही पाण्याचं नियोजन करू शकत नाही. गावातील बल गेले, गावामध्ये 6-6 महिने झालं कामगारांना पगार नाही आणि म्हणे आम्ही 2 रुपये 4 रुपये देतो आणि त्या कामगारांच्या कष्टाचं दाम तुम्ही पंचायतीच्या खात्यातून द्या. त्यांना भिकाऱ्यासारखं तुमच्या दारात उभं करू नका. आज ही जर दैन्य अवस्था ग्रामपंचायतीवर येत असेल तर ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज भीक मागो आंदोलन करण्यामागचा हा स्टंट नाही. आज जनतेला न्याय मिळाला पाहिजे. जर ह्यांनी जनतेला जर न्याय दिला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करू.